माहिराला खूप झोप आलेली होती, त्यामुळे तिला झोपवून दिलं मी आत्ता. आणि आता मला करायचं आहे शाही तुकडा, ज्याच्यासाठी मी 2 लिटर दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये आता मी आटवायला ठेवलेलं आणि त्याला भरपूर वेळ लागतो, म्हणून तोपर्यंत मी म्हटलं की व्हिडिओ शूट करून घेते मी माझा. आणि माहिराला खूप एक्साइटमेंट आहे आणि आधी मी खूप बनवायची रेसिपी, म्हणजे भरपूरदा बनवलेली आहे मी लग्न झाल्यानंतर, पण आता खूप कमी केलेलं आहे. म्हणजे माहिरा झाली तेव्हापासून तर I think मी नाहीच बनवलेली आहे. एखाद्या वेळेस बनवली असेल, अजून तरी नाही बनवली. तर विचार केला की आता शाही तुकडा बनवते आहे, तर ही रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करावी. तर दूध आटत आहे, भरपूर वेळचं ठेवलेलं आहे. मी सकाळीच घेतलं, त्याच्यानंतर गॅसवर ठेवलं, कारण की आपण कामं सुरू असतात तो सोबत सोबत आपले, तोपर्यंत त्याला आटवणं पण होते आणि त्याच्यावर खूप लक्ष ठेवावं लागते, त्याला वारंवार हलवत राहावं लागते, नाही तर मग दूध जळतं खालून. त्याच्यामुळे ते प्रोसेस सुरू आहे. आणि तोपर्यंत माहिराचं पण सगळं प्रोसिजर झालं, म्हणजे माहिराचं पण सगळं आंघोळ वगैरे सगळं जेवण वगैरे झालेलं आहे आणि माझं पण सगळं आटपलेलं आहे. तर चला बघूया, मी तुम्हाला दाखवते की आता दूध किती आटलेलं आहे. चला तर बघूया आपण की दूध किती आटलेलं आहे. भरपूर वेळचं ठेवलेलं आहे सकाळपासनं, तर ते आत्ता आटलेलं आहे, अर्धा झालेला आहे. मी पूर्ण कढई भरून ठेवलेलं होतं आणि थोडंसं होतं एक्स्ट्राचं, ते मी मग थोडं थोडं करून टाकलं. तर हे बघा, हे अर्धं राहिलेलं आहे आणि इतकी भीती वाटत होती की उतू न जावं, कारण की माझ्या हाताने दूध भरपूरदा उतू जाते, मला आठवणच राहत नाही की मी दूध ठेवलेलं आहे, गॅस मोठा आहे, तर पुष्कळदा होते. त्यामुळे हे पूर्ण रिस्क माझं होतं यावेळेस, कारण की मी स्वतः करता येते, त्यामुळे तर मला 10-10 चकरा करावं लागत होतं आणि म्हणजे खूप पाय दुखून गेलेले होते. आणि त्यानंतर मग मी टाकली चारोळी. ऑप्शनल आहे, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात तुम्ही ते टाकू शकता. मी चारोळी, काजू, बदाम आणि वेलची, तर हे सगळं मिक्सर ग्राइंडमध्ये केलं. चारोळी तर मी अशीच टाकली वरून अख्खी, पण काजू, बदाम आणि वेलची मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून टाकली, कारण की माझ्याकडे त्याची पूड नव्हती वेलचीची म्हणून. आणि त्यासोबत सोबत ड्रायफ्रूट्स पण मी ग्राइंडर मध्ये टाकून बारीक केलेले आहे. तर वेलची मला खूप आवडते म्हणून एक वेलची मी साफ करता करता एक खाऊन घेतली आणि खूप आवडते मला वेलचीचा सुगंधच खूप आवडतो आणि खायला पण खूप आवडते. तर हे बघा, दूध ऑलमोस्ट आटून झालेलं आहे आणि आता टाकायची होती यामध्ये पावडर, ड्रायफ्रूट्सची पावडर आणि वेलची पावडर, तर ते मी टाकली यामध्ये. आणि आता ही आपली रबडी रेडी आहे. घट्ट झाल्यानंतर खूप ती दाटसर अशी येईल, म्हणून मग आता मी गॅस ऑफ म्हणजे थोडा वेळ राहू दिला आणि त्यानंतर छान मस्त असं हे पावडर टाकली आणि 5 मिनटं होऊ दिलं आणि त्यानंतर मी गॅस बंद केला. पण इतकी छान दाटसर झालेली आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. तर मी बनवत आहे शाही तुकडा. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिले या सँडविचच्या ब्रेड आहेत, आटा ब्रेड वगैरे नाही, या साध्याच ब्रेड वापरायच्या, याची टेस्ट खूप छान येते. आणि यामध्ये या सगळ्यात पहिले याच्या ज्या साईडच्या एजेस आहेत त्या काढून घ्यायच्या. नाही काढला तरी ऑप्शनल आहे, पण काढून घ्यायच्या तर जास्त अजून छान दिसतं दिसायला पण. तर मी काढून घेतल्या आणि याचे एका ब्रेडचे दोन पार्ट केले, जसे हवं आहेत तुम्हाला आहे. मी त्रिकोणी केलेले होते, तर हे दोन्ही पण एजेस काढून घेतले आणि साईड बाय साईड त्याच्यासोबत सोबत एक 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 वेगवेगळे करून ठेवायचे की हवेने हे छान थोडी कडक आली पाहिजे ब्रेड आणि वाळले पाहिजे, म्हणून ही फॅनच्या खाली ठेवायची थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर छान मस्त असं तेलामध्ये तळून घ्यायची ही ब्रेड. फॅनखाली यासाठी ठेवायची की थोडी कडक झाली की तेल थोडं कमी लागतं. तुम्ही तुपात पण तळू शकता, पण तुपात मग ते गोठल्यानंतर ते तूप गोठतं, म्हणून तेलात तळलेली कधीही बरं आहे. तर म्हणून मी तेलातच तळते. तर छान मस्त असं फ्राय करून घ्यायची ब्रेड, हलकीशी ब्राऊन होऊ द्यायची. ते पण ऑप्शनल आहे, जसं तुम्हाला आवडते त्यानुसार तुम्ही करू शकता. पण टेस्ट जी येते ती खूप अमेझिंग येते. म्हणजे मी काय सांगू तुम्हाला, तुम्ही खाल्ली असेल किंवा नसेल खाल्ली तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट येते.
ते खायचं नाही आता, आता ते करायचं आहे. आता हे वाळू द्यायचं आहे आणि मग छान मस्त यम्मी अशी रेसिपी करायची आहे आपल्याला.
आणि हे वाळलंच आहे ना.
नाही ना, नाही वाळलं आहे ना.
अरे
अरे नाही वाळलं आहे.
आपल्याला
अरे नाही ना. अरे हे खायचं नाही आहे, याचं बनवायचं आहे सगळं. खायचं?
खायचं.
नाही, मी बनवून कशी नाही बाबा, अशी ना करू ना राणी, अशी ना करू ना राणी.
मग मला सगळं करून पाहिजे.
हे खाऊन घ्यायचं. हे ठेवून देऊ मी?
हा.
ठीक आहे. हे नक्की ठेवून देऊ?
हा.
ठीक आहे.
तू ते बनव ना. तू ते बनव.
बनवते मी रेसिपी.
हा. हा.
त्याची रेसिपी बनव.
त्याला ना काय त्याला ना तिथे पळसाचं लावून असं बनव. ते
बनवत.
नाही मी.
मम्मा, मम्मा बनवते पण मम्मा बनवत पण नाही. मम्मा पण बनवते पण मम्मा बनवत नाही.
हो काय?
आता बनवायचं आहे शुगर सिरप. तर म्हणजे हे साखरेचा पाक नाही बनवायचा आहे, फक्त सिरप बनवायचा आहे, म्हणजे एकदम पातळसर. आता मी तुम्हाला सांगते कसं. तर यामध्ये पातेल्यामध्ये मी एक वाटी साखर घेतली आणि ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने मी यामध्ये पाणी पण घातलं. एकदम परफेक्ट गोड होतं. यामध्ये जर तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल, पण इतकं इनफ आहे, याच्यापेक्षा हा कमी करू शकता तुम्ही. आणि जास्त पाहिजे असेल तर थोडी साखर ॲड ऑन करायची. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि साखर छान मस्त गॅसवर ठेवून छान मिक्स करायचं, कारण की साखर बुडी लागली नाही पाहिजे म्हणून. आणि त्यासोबत सोबत छान मस्त असं हे आपलं सिरप रेडी होतं. थोडा वेळ लागतो साखरला, थोडं चेक करत म्हणजे हळूहळू करायचं की कुठेच लागली नाही पाहिजे, नाही तर कडवटपणा येतो मग. आणि त्यासोबत सोबत मी छान इकडे ब्रेड पण फ्राय करून घेतली. छान गोल्डन ब्राऊन कलरची करून घ्यायची, थोडी क्रिस्पी ठेवली मी, कारण की मला थोडी क्रिस्पी आवडते. आणि याच्यामध्ये आपण शुगर सिरप हे जे टाकलं तर गरम गरम टाकायचं छान, म्हणजे कसं ते पूर्ण त्याच्यामध्ये सोक होऊन जातं. आणि त्यानंतर मग छान ब्रेड अशी छान मऊ मऊ होते. मला जास्त असं मऊ आवडत नाही, मला अशी क्रंची आवडते. आणि याच्यावर मग ती सिरप टाकून रबडी टाकून आवडते मला, आमच्याकडे सगळ्यांना असंच आवडते. फक्त आईसाठी मी म्हणजे याच्यावर सिरप टाकून भिजत ठेवले आणि त्यानंतर त्या छान सॉफ्ट झालेला होता. आणि ॲक्च्युली खातात तसंच, पण मला जास्त एकदम मऊ ब्रेड नाही आवडत.
बसून दे ना.
बसायचं आहे?
हा, बसायचं ना मम्मा.
तेल नाही, ते सिरप आहे.
कुठलं सिरप आहे?
हम्म?
टाकू का?
टाकायचं आहे तुला?
हा.
टाक. समोर.
एवढं मोठे टाकू का?
टाक. थोडं थोडं टाकायचं.
वाव, माझ्यासाठी किती बनवलं.
<laughs> आवडलं तुला?
माझ्यासाठी ना एवढं मोठं बनवलं का?
हम्म.
का बरं?
तुला आवडते म्हणून. आवडलं तुला?
मला हात घेऊन बघू आता झालं माझ्या इथं.
झालं? हात नको लावू बेटा, गरम आहे. माहिरा, अगं गरम आहे, गरम आहे. ते कम्प्लीट व्हायचं आहे, कम्प्लीट व्हायचं आहे. याच्यावर रबडी टाकायची आपल्याला. थांब जरा.
टाक ना.
हम्म?
रबडी टाक ना.
काय?
रबडी टाक ना.
अबडी नाही, रबडी.
रबडी टाक.
दाखव मला एकदा, टाकू दे ना. हे असंच हे सगळं टाकायचं याच्यामध्ये असं.
अरे टाक ना.
भरपूर टाकायचं.
अरे मी टाकते ना भरपूर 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 मी टाकते ना, भरपूर मी टाकते ना. अरे मम्मी, भरपूर टाकते ना.
घे. ते छान झालं पाहिजे, असं दबलं पाहिजे. हे कडक आहे आता सध्या.
गोल गोल बनवलं आता. आता डुंगू खालवा.
टाक.
माहिराला सगळ्यात मोठं काम दिलेलं होतं, म्हणजे तिनेच घेतलेलं होतं ते, मी दिलं नव्हतं. तर हे शुगर सिरप जे आहे ते प्रत्येक ब्रेडवर तिला टाकायचं होतं आणि चमचा सोडतच नव्हती, त्यामुळे करू दिलं मी तिला आणि तिने छान व्यवस्थितपणे टाकलं. हात पुरत नव्हता म्हणून मी अजून समोर प्लेट सरकवली की कुठे काही कुठे कुठली पण गोष्ट खाली पडली नाही पाहिजे, कारण की थोडी तेवढी टेक केअर घ्यावंच लागते, नाहीतर काही ना काही तर होतंच. त्याच्यामुळे मी पूर्ण लक्ष देऊन होते तिच्याकडे की माझी रेसिपी व्यवस्थितपणे शूट झाली पाहिजे आणि तिला पण काही व्हायला नको.
चांगलं होतं मा.
छान आहे.
आणि मस्त एकदम छान व्यवस्थितपणे माहिराची मला एक गोष्ट खूप आवडते आणि ती म्हणजे
हो, छान आहे. बिलकुल छान आहे मम्मा. एकदम बिलकुल छान आहे.
बिलकुल छान आहे. आता आपण यावर घालू
रबडी.
येस, रबडी.
टक टक टक. मी टाकीन रबडी त्याच्यावर. मी टाकेनच मम्मा, मी टाकीन ना रबडी.
तुला टाकायची आहे?
हा.
एक मिनिट, एक मिनिट थांब, मला मिक्स करू दे.
हे आमचं शुगर सिरप टाकून झालेलं होतं आणि आता टाकायची होती रबडीत, ते पण माहिराच टाकणार होती. खूप भीती वाटत होती मला की कशी टाकेल, कारण की आवाज इतका होता तिचा की मला दे मला दे, म्हणून मला द्यावंच लागलं.
माझ्याकडे सरकू ना.
आणि मी म्हटलं की ठीक आहे बाबा, तू टाक आणि व्यवस्थित टाक. पण तिने इतकं व्यवस्थित आणि छान टाकलं ना की खूपच मस्त.
टाकू मा.
म्हणजे माहिराची मला ही गोष्ट खूप आवडते.
अशी टाकू का? एवढे होती.
टाक. हॅपी?
हा, आता अजून टाकू.
टाक.
एक एक ब्रेडवर व्यवस्थित छान रबडी पसरवते आहे ती. माहिराला या छोट्या छोट्या गोष्टीमधून खूपशा गोष्टी कळतात आणि खूप म्हणजे समजदारी या गोष्टींमध्ये तिला कळायला लागली आहे. कसं काय करायचं हे नॉलेज तिला ऑटोमॅटिक या सगळ्या गोष्टीतूनच मिळतं. तुमच्या लोकांचे क्वेश्चन्स असतात तर ह्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या. तर असंच मुलांना काही काही छोट्या छोट्या गोष्टी करू द्यायच्या.
माहिरा ना काम एकदम परफेक्टली आणि व्यवस्थित करते, म्हणजे काही जास्त सांडवणार नाही, काही नाही, व्यवस्थित हळूहळू आणि प्रॉपर करते. हीच गोष्ट मला तिची खूप इम्प्रेस करते.
आता कशावर टाकू?
बघ ना, उरलेले जे आहे त्यावर टाक.
हा ना.
छान आहे. रेडी आहे माहिरा?
हम्म?
All ready?
हा.
मस्त?
हा.
सगळं एकदम परफेक्ट?
हा.
ओके.
मम्मा हे बाई.
खायचं? खायचं का?
हा, खायचं खायचं, खूपच खायचं.
हे घे, मी चालून देते तुला. हम्म? कशी झाली आहे?
भुंबा सारखी.
बुंबा. हम्म? घे ना, मम्मा चालून देते ना. मग ती खा, ही खा ना आधी.
मला नाही पकडता येत बुंबा.
खूपच टेस्टी झालेली आहे. खूप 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 टेस्टी झालेली आहे.
खूपच खूप टेस्टी झालेलं आहे.
आणि <laughs> सगळे फ्लेवर्स जाणवत आहेत. एकदम परफेक्ट रबडी आहे.
ऐक ना, हे ना बुंबा सारखी झाली आहे.
बुंबासारखी झालेली आहे. माहीत नाही मला बुंबा म्हणजे काय होतं, पण टेक्स्चर एकदम छान आहे. हां, मी हे जे ही ब्रेड आहे ना, थोडी जास्त क्रिस्पी केलेली आहे, कारण की आमच्याकडे एकदम सॉफ्ट यांना नाही आवडत आणि मला पण क्रंचीच आवडते. त्यामुळे ब्रेड थोडी मी जास्त शेकलेली आहे, तेलामध्ये थोडी जास्त म्हणजे होऊ दिली आणि त्यामुळे ती हलकीशी थोडी कडक आहे, पण तो क्रंचीनेस खूप छान जाणवत आहे आणि मला तो खूप आवडलेला आहे. रबडी एकदम परफेक्ट आहे, कुठेच जात नाही आहे, एकदम स्थिर आहे ब्रेडवर. आणि थोडे ड्रायफ्रूट्स माझे फेवरेट, आणि जे सिरप बनवलेलं होतं ते पण एकदम फेवरेट आहे. त्याचा पाक नाही बनवायचा. एक वाटी साखरमध्ये मी एक वाटीच पाणी घेतलेलं होतं आणि एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यापेक्षा गोड मला नाही वाटत लागेल, कारण की हेच भरपूर गोड आहे. यापेक्षा हवं तर तुम्ही कमी करू शकता, पण तुम्ही तुमच्या अंदाजाने ट्राय करू शकता. पण एकदम परफेक्ट आणि एकदम छान झालेलं आहे. कशी झालेली आहे माहिरा?
छान.
किती छान?
बुंबा झाली.
बुंबा छान झालेली आहे. हे बुंबा काय आहे ग? बुंबा काय आहे? हं?
खांबाला.
खांबाला. ते पण काय आहे ते पण नाही माहिती आम्हाला.
खांबाला म्हणजे कळलं?
गिगा.
गिगा. सगळ्यांना सांग ना की तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवून बघा.
ही रेसिपी तुम्ही पण नक्की बनवून बघा.
मला आवडली, तुम्ही पण बनवा.
मला आवडली, तुम्ही पण बनवा.
<laughs> खरंच नक्की ट्राय करा. तुम्ही खाल्ली असेल किंवा बनवली असेल, पण याच पद्धतीने बनवता का तुम्ही जर ट्राय केली असेल तर?
खरं नक्की. खरं नक्की ट्राय करा. खरं खरंच नक्की.
खरंच नक्की ट्राय करा. हां, तुम्ही याच पद्धतीने बनवता का ते पण नक्की सांगा.
खरं नक्की ट्राय करा.
याच म्हणजे मोस्टली तर अशीच बनवतात, पण रबडी जी मेन असते त्याच्यामध्ये खूप सारे इन्ग्रेडियंट्स म्हणजे भरपूरसे लोक ॲड करतात. म्हणजे खोवा लावतात, म्हणजेच मावा, आणखी परत खूप काही म्हणजे कॉर्नफ्लावर वगैरे हे पण खूप काही टाकतात. पण मला रबडी फक्त आणि फक्त दुधाची आवडते आणि ड्रायफ्रूट्स आणि साखर, वेलची पावडर, म्हणजे गोडव्यामध्ये साखर यूज करते आणि दूध, या दोनच गोष्टी मेन इन्ग्रेडियंट्स आहेत रबडीच्या. म्हणजे या दोनच मेन इन्ग्रेडियंट्स आहेत रबडीचे, साखर आणि दूध. यापेक्षा अधिक व्यतिरिक्त मी काहीच यूज करत नाही. मला जी ओरिजिनल रबडी असते दुधाची आणि याची तीच आवडते. मावा, कॉर्नफ्लॉवर वगैरे ऑप्शनल आहे, तुम्ही लावू शकता तुम्हाला लावायची असेल तर, पण मला तर अशीच आवडते.
मम्मा त्यांना खात मी आता नाही खात.
ओके, मी संपवते मग.
नाही का, मी मांडीवर पकडून जाते. हा का?
ओके,
खा ना, खा ना.
तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि आपले व्हिडिओज कसे वाटत आहे तुम्हाला ते पण नक्की सांगा मला. कॉमेंट्स करत चला, मला कळेल की तुम्हाला काय बघायला आवडते, कशा पद्धतीचे व्हिडिओ आवडतात. आपण तसं पण बनवण्याचा प्रयत्न करू. आणि अजून काही असेल तुमच्याकडे टॉपिक जे तुम्हाला वाटत असेल की याच्यावर व्हिडिओ बनवावा, तर तो पण आपण नक्की बनवू. आणि हा होम टूरवर आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, लवकरच बनवू. कधी बनवू मी सांगू नाही शकत, पण बनवू लवकर, इतकं मात्र नक्की. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि आवडला असेल व्हिडिओ, आपले व्हिडिओज आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye. Mahira bye कर ना सगळ्यांना.
Bye bye.
bye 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 आणि टेक Care.
Bye bye.
अरे आताच हात धुवून आली आणि परत हात भरवले. चला, या रेसिपीचं नाव आहे शाही तुकडा. हा मुस्लिम लोकांचा ॲक्च्युली ते लोक बनवतात जनरली ही डिश त्यांच्या कुठल्याही फेस्टिवलमध्ये, पण ही डिश खायला खरंच खूप छान लागते आणि आता हॉटेल्समध्ये, जेवणामध्ये, लग्नामध्ये पण असते.
या रेसिपी चावला शाही तुकडा काय
तर नक्कीच ट्राय करून बघा आणि जर ट्राय केली असेल तुम्ही म्हणजे ट्राय केली असेल तर मोस्टली खाल्ली तर असेल कोणी ना कोणी, आणि आवडली असेल तर नक्कीच कॉमेंट करा.
नक्की टाका.
चला बाय बाय.
चला बाय.